आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DG Sahyadri news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
DG Sahyadri news, आवाज लोकशाहीचा.
आज डिग्रस कराळे येथील जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा येथे वर्गखोल्यांचा भूमिपूजन सोहळा पार पडला. यावेळी कार्यसम्राट आमदार तानाजीराव मुटकुळे साहेब यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी उपस्थित सरपंच संभाजी कराळे, संतोष टेकाळे, माणिक लोंढे, सदस्य रावसाहेब पाटील, बळीराम पाटील, अनिल हलगे, सुभाषराव कराळे, गजानन कराळे, गजानन दत्तराव, अशोकराव काळे, दादाराव महाराज, नामदेव महाराज, पंजाबराव कराळे, गुत्तेदार मुळे, शिवाजी कराळे, इंजिनियर साखळे, संतोष कराळे, आकाश कराळे, अनिल शेळके, बाबूराव कराळे, विठ्ठलराव मालेकर, बंडू कराळे, विष्णू कराळे, प्रल्हाद कराळे, हनुमान कराळे, शंकर कराळे, रामभाऊ, राजू पाटील, बाळू, समस्त गावकरी मंडळी उपस्थित होते. प्रतिनिधी सानिका गायकवाड, DG Sahyadri.
DG Sahyadri news, आवाज लोकशाहीचा.